नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री मुत्तकी भारतामध्ये आलेले आहेत. त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये महिला पत्रकारांना जाऊ दिलं नाही म्हणून पोरकट असलेले राहुल गांधी आणि प्रियंका वाड्रा यांनी मोदींवर तोंड सुख घेतलेलं आहे. नारी शक्तीच्या बाता करताहेत. हे नारी शक्तीचा गांधी नेहरू गांधी परिवार किती आदर करतो माहिती का तुम्हाला? भारतामध्ये कायदा करण्यात आला, मुसलमानांना चार चार लग्न करायचं आणि तोंडी तलाकची परवानगी देण्यात आली. त्याच्यावरूनच कळतं की ते महिला मुस्लिम महिलांचा किती आदर करतात. सौदी अरेबियाचा राजा भारतात आला होता तर वाराणसीला नेल्यावर नी सुलतान जवाहरलाल नेहरूंनी वाराणसीतील मंदिर झाकले होते. यांनी बोलावं का? एकविसाव्या शतकाच्या बाता करणार राजीव गांधींनी शाहबानू प्रकरणी मुसलमानांपुढे लोटांगण घातलं होतं, शरणागती पत्करली होती, तेव्हा यांनी यांनी ह्या बाता कराव्या का?